बंडू अण्णाने दिलेली सुपारी आहे, काही झालं तरी वाजवायचीच, हे शब्द आहेत पुण्यातल्या सराईत गुन्हेगार असलेल्या आमिर खानचे. हा आमिर खान सध्या तुरुंगात असला तरी सुद्धा गणेश काळेची हत्या करण्यासाठी मुख्य जबाबदारी ही त्याच्यावरच सोपवण्यात आली होती. आणि खरं तर गणेश काळेला मारण्यासाठी जो प्लॅन आखलेला होता तो 6 महिन्यांपूर्वीच आखला होता. कदाचित 6 महिन्यांपूर्वीच गणेश काळेचा खूनही झाला असता, मात्र त्या सगळ्या सापळ्यातून गणेश काळे वाचला आणि त्यानंतर आपण बघितलं की 1 नोव्हेंबरला पुन्हा एकदा ट्रॅप लावण्यात आला. या ट्रॅपमध्ये गणेश काळे अडकला आणि त्याच्यावर गोळीबार करत, कोयत्याने वार करत त्याचा खून करण्यात आला. आंदेकर गँगने हा सगळाच कट नेमका कसा रचला होता, यासाठी सुपारी कुणाला दिलेली होती, कुणी कशा पद्धतीने सगळं एक्झिक्युशन केलं आणि मग गणेश काळे याचा खून नेमका कसा झाला, या सगळ्यावरच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. कुख्यात गुंड बंडू आंदेकर हा सध्या आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये तुरुंगात असला तरी सुद्धा त्याची टोळी बाहेर ऍक्टिव्ह असलेली पाहायला मिळते. मुळातच ही टोळी आत्ता ऍक्टिव्ह झालेली नाहीये, तर आयुष खून प्रकरणाच्या आधीपासून ही टोळी अशाच पद्धतीने ऍक्टिव्ह असल्याचं आता पोलिसांच्या तपासातून समोर आलंय. ज्यावेळी वनराज आंदेकर यांचा खून झाला त्यानंतर या प्रकरणामध्ये जवळपास 21 आरोपी आहेत आणि या सगळ्याच आरोपींच्या कुटुंबियांवरती कुठेतरी बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून या संपूर्ण आंदेकर टोळीने प्लॅन आखलेले किंवा त्यांची रेकी केल्याचं आता पोलीस तपासातून समोर येत असलेलं पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगानेच खरं तर सगळ्यात पहिल्यांदा सोमनाथ गायकवाडच्या घराची रेकी झालेली होती, त्यानंतर आयुष कोमकरची हत्या आणि आता गणेश काळेची हत्या. मात्र आयुष कोमकरच्या हत्येच्या आधी गणेश काळेची हत्या कदाचित घडवून आणण्याचा प्लॅन या संपूर्ण टोळीने केलेला होता, जो प्लॅन अर्थात फसला आणि त्याच्यानंतर 1 नोव्हेंबरला पुन्हा एकदा हा प्लॅन करण्यात आला आणि गणेश काळे यांचा खून करण्यात आला. मुळातच ज्यावेळी वनराज आंदेकर यांचा खून झाला त्यानंतर या सगळ्या प्रकरणातल्या आरोपींच्या कुटुंबियांना टार्गेट करायचं असं या टोळीने आधीच ठरवून ठेवलेलं होतं. त्या अनुषंगाने यांच्या भेटीगाठी होत होत्या, बैठका होत होत्या, प्लॅनिंग प्लॉटिंग होत होतं, कुणावर कुठली जबाबदारी द्यायची, अशा सगळ्याच अनुषंगाने या सगळ्यांनी मिळून हा सगळा कट रचल्याचं पाहायला मिळालेलं होतं. प्रत्येकासाठी वेगवेगळे प्लॅन यांच्याकडे रेडी होते. त्यानंतर असं घडलेलं होतं की मुळातच पुण्यामध्ये आमिर खान नावाचा एक सराईत गुन्हेगार आहे, जो कोंढवा, खडी मशीन चौक वगैरे त्याच परिसरामध्ये तो जास्त ऍक्टिव्ह आहे. त्याची स्वतःची एके टोळी नावाची एक टोळी सुद्धा असल्याचं समजतंय. मात्र जरी त्याची स्वतःची टोळी असेल तरी सुद्धा तो स्वतः या आंदेकर टोळीचाच भाग आहे आणि अर्थातच त्याच्यासाठी जे काम करणार आहेत ते सुद्धा या आंदेकर टोळीसाठीच काम करतात. त्यामुळे मुळातच घडलेलं असं होतं की वनराज आंदेकर यांचा खून झाल्याच्या नंतर हा जो आमिर खान आहे हा सध्या कोल्हापूर तुरुंगामध्ये आहे, कारण याच आंदेकर टोळीने सगळ्यात पहिल्यांदा जो खून केला होता तो निखिल आखाडेचा केला होता, ज्या खुनामुळे खरं तर सोमनाथ गायकवाड टोळी विरुद्ध आंदेकर टोळी हे टोळी युद्ध भडकलं. हे टोळी युद्ध भडकण्यासाठी पहिला खून झालेला होता तो निखिल आखाडेचा, जो कृष्णा आंदेकर याच्या सांगण्यावरून झाला आणि त्याच्यामध्ये स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर जे आत्ता गणेश काळे खून प्रकरणातले सुद्धा मुख्य आरोपी आहेत, यांनीच ते प्लॅनिंग केलेलं होतं. ते स्वतः यामध्ये मारेकरी म्हणून सुद्धा त्यांनी भूमिका बजावलेली होती आणि त्यांच्याबरोबरच तेव्हा आमिर खान नावाचा हा गुंड जो आहे तो सुद्धा होता. त्याच प्रकरणामध्ये म्हणजे निखिल आखाडेच्या खून प्रकरणामध्ये आमिर खान सध्या कोल्हापूर तुरुंगामध्ये आहे. त्या ठिकाणी जाऊन आत्ताचे गणेश काळे खून प्रकरणामधले जे प्रत्यक्षात गोळीबार करणारे, कोयत्याने वार करणारे जे आरोपी आहेत त्यांनी कोल्हापूर तुरुंगाच्या इथे जाऊन या आमिर खानची भेट घेतल्याची माहिती आता पोलीस तपासातून समोर आली आहे. ज्यावेळी त्याची भेट घेतली त्याच वेळी या आमिर खानने या सगळ्यांना म्हणजे अरबाज पटेल असेल किंवा अमन शेख असेल जे या प्रकरणामधले मुख्य आरोपी आहेत, तेव्हा त्यांना सांगितलेलं होतं की बंडू अण्णाने दिलेली सुपारी आहे, काहीही झालं तरी वाजवायचीच. याचा अर्थ आमिर खानला ही सुपारी तो तुरुंगात असूनही बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर यांनी आधीच देऊन ठेवलेली होती आणि तो स्वतः तुरुंगात असल्यामुळे त्याने त्याचे हे सगळे नंबरकारी असलेल्या तरुणांना ही सगळी सुपारी दिली आणि त्याच वेळी त्याने खरं तर 45,000 रुपये वगैरे सुद्धा मॅनेज करून दिल्याची माहिती आता तपासातून समोर येते. 45,000 रुपये या अमन आणि अरबाज या दोघांना मिळालेले होते. कशासाठी? तर शस्त्र आणण्यासाठी. ही शस्त्र मध्य प्रदेशातून आणायची होती. म्हणजे आपण अगदी आधीपासून जर पाहिलं तर पुण्यात गेल्या इतक्या दिवसांपासून जे काही खून, मर्डर वगैरे जे काही होत असेल या सगळ्यामध्ये जी काही शस्त्र वापरली जातात ही प्रामुख्याने मध्य प्रदेशातूनच आणली जातात. आत्ताच्या प्रकरणात सुद्धा तसंच पाहायला मिळतंय. आयुष कोमकर प्रकरणामध्ये सुद्धा हेच पाहायला मिळालं होतं. त्या अनुषंगाने मध्य प्रदेशातून शस्त्र आणण्यासाठी 45,000 रुपये या दोघांना दिलेले होते. त्या अनुषंगाने मग त्यांनी हे सगळे पिस्टल त्या ठिकाणून आणले, कोयते आणले आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर स्वतः आमिर खान हा तुरुंगात असल्यामुळे त्यांनी सगळी जबाबदारी ही अरबाज आणि अमन या दोघांना दिलेली होती. त्याचबरोबर मयूर वाघमारे नावाचा आणखी एक गुंड या सगळ्यामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून किंवा ज्याच्याकडून हे सगळं प्लॅनिंग झालं की कुणी कसं जायचंय, कसं मारायचंय वगैरे हे सगळं प्लॅनिंग करण्यामध्ये मयूर वाघमारे नावाचा एक गुंड होता जो आता सध्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे आणि पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याने या सगळ्या गुंडांचं खरं तर प्लॅनिंग केलं आणि मग त्यांना जबाबदाऱ्या देऊन त्यांना रेकीसाठी पाठवलं होतं. जी काही माहिती मिळते त्या माहितीच्या नुसार 6 महिन्यांपूर्वीच गणेश काळे याच्यासाठी एक ट्रॅप लावलेला होता. गणेश काळे एका पर्टिक्युलर एरियामध्ये येणार होता आणि त्या ठिकाणी त्याच्यावर गोळीबार होणार होता. मात्र सुदैवाने त्या ठिकाणी गणेश काळे पोहोचला नाही आणि त्यामुळे यांनी केलेला जो काही कट होता तो अक्षरशः फेल झालेला पाहायला मिळाला. या कटाच्या नंतर आपण बघतोय की आयुष कोमकरची हत्या घडवून आणली आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर आपण बघितलं तर त्यावेळी म्हणजे जेव्हा गणेश काळेसाठी हा ट्रॅप लावलेला होता त्यावेळी ही आंदेकर टोळी बाहेर होती. म्हणजे आत्ता जे कुटुंबीय सगळ्या आंदेकरांची फॅमिली पूर्ण आत आहे, ती तेव्हा बाहेर होती, त्यामुळे तेव्हापासूनचा रचलेला हा सगळा कट होता. आणि ज्यावेळी आयुष कोमकर हत्या प्रकरण झालं आणि ही संपूर्ण फॅमिली जेव्हा आतमध्ये गेली तेव्हा सुद्धा आधी रचलेले जे काही कट आहेत त्याचं एक्झिक्युशन करायचं हे त्यांचं आधीच ठरलेलं होतं. त्यामुळे जरी आत्ता असं वाटत असलं की हे सगळे तुरुंगात असून मग बाहेर हा खून कसा काय झाला, तर मुळातच या खुनाचं प्लॅनिंग हे आधीच झालेलं होतं. त्या अनुषंगाने ही टोळी जरी संपूर्ण आता आतमध्ये असले, म्हणजे टोळीचे जे मुख्य सूत्रधार वगैरे मास्टर माइंड आहेत, टोळी प्रमुख आहेत, हे सगळे जरी आतमध्ये असले तरी सुद्धा गणेश काळेला मारण्यासाठीचा जो प्लॅन 6 महिन्यांआधी झालेला होता, जो तेव्हा पूर्ण झाला नाही, तो आता पूर्ण करण्याच्या अनुषंगाने या सगळ्यांनी मिळून गणेश काळेचा अनेक दिवस त्याचा पाठलाग केला, त्याची रेकी केली. आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर त्या सगळ्याच्या नंतरच अगदी ज्या दिवशी गणेश काळेचा खून झाला त्या दिवशी सुद्धा सकाळी 8 वाजल्यापासून हे सगळे आरोपी गणेश काळेच्या रिक्षाला फॉलो करत होते. गणेश काळे रिक्षा चालक असल्यामुळे तो ज्या ज्या परिसरांमधून त्याची रिक्षा घेऊन जात होता त्या त्या ठिकाणी त्याला फॉलो केलं गेलं. आणि मग जिथे त्यांना असं वाटलं की इथे त्याला मारणं अगदी सोपं आहे किंवा इथे तो अगदी पळून जाण्याच्या जास्त प्रयत्नात तो राहणार नाही, जास्त पळून जाऊ शकत नाही असं जेव्हा वाटलं त्या ठिकाणी मग या सगळ्यांनी मिळून त्याला ट्रॅप केलं, त्याला वेढलं आणि मग त्याच्यावरती अर्थातच गोळीबार करण्यात आला. त्याच्यानंतर जेव्हा तो अगदी अस्वस्थ अवस्थेमध्ये, रक्तबंबाळ अवस्थेमध्ये खाली पडला, त्यानंतर त्याच्यावर कोयत्याने वार केले गेले आणि या सगळ्यामध्येच त्याचा खून झाला. मुळात पहिला जो सापळा रचलेला होता हा सापळा का फेल गेला, तर सगळ्यात पहिलं कारण होतं ते म्हणजे गणेश काळे त्या ठिकाणी पोहोचला नाही. दुसरं कारण होतं की त्यानंतरच काही दिवसात सोमनाथ गायकवाडच्या घराची जी रेकी केलेली होती, ज्यामध्ये दत्ता काळे नावाचा एक आरोपी पकडण्यात आलेला होता, या दत्ता काळेचं हे प्रकरण जेव्हा पोलिसांच्या समोर आलं त्यानंतर मात्र ही टोळी जी आहे ती कुठेतरी घाबरलेली होती, कारण मुळात त्याच दरम्यान गणेश काळेचा खून करायचा होता आणि सोमनाथ गायकवाडच्या घराची रेकी केल्याचं कळलं होतं. त्यामुळे कुठेतरी यांनी मग हा प्लॅन पोस्टपोन करायचं ठरवलं आणि मग हा प्लॅन 1 नोव्हेंबरला यांनी पुन्हा एकदा सापळा रचला आणि त्या सापळ्यात गणेश काळे अडकला. त्यामुळे आतापर्यंत या प्रकरणामध्ये आंदेकर तुरुंगात बसून टोळी चालवतोय का हा जो प्रश्न उपस्थित होता त्याचं उत्तर आता असं आहे की आंदेकरनी हे सगळे प्लॅन आधीच करून ठेवलेले होते. त्यामुळे खरं तर पुणे पोलिसांच्या तपासातून पुणे पोलिसांनी जे काही म्हटलेलं होतं की आयुष कोमकर हत्या प्रकरणानंतर खरं तर पोलीस खूप जास्त ऍक्टिव्ह झालेले होते आणि सगळे यांचे आधीचे रेकॉर्ड काढत होते. असं सगळं असताना 6-7 महिन्यांपासून सुरू असलेलं एखादं प्लॅनिंग पोलिसांना कसं काय माहीत पडलं नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. 6 महिन्यांपासून जर यांनी सुपाऱ्या दिल्या होत्या, शस्त्र आणली होती, त्याच्या सगळ्याचं प्लॅनिंग चालू होतं, रेकी चालू होती, मग केवळ सोमनाथ गायकवाडच्या घराची रेकी पर्यंतच पोलीस का थांबले? कारण आपण जर बघितलं तर सोमनाथ गायकवाडच्या घराची रेकी झाल्याच्या नंतर जे काही प्रकरण उघडकीस आलं तेव्हा आंदेकरांचा जो काही बदला घेण्याचा प्लॅन होता तो फसला असं म्हणत पुणे पोलिसांचं आपण सगळ्यांनीच कौतुक केलं, चांगली गोष्ट होती. मात्र त्यानंतर अवघ्या 4-5 दिवसांमध्ये इकडे आयुष कोमकरची हत्या झाली, जी पोलिसांना रोखता आली नाही, त्याबद्दलचे इनपुट्स मिळाले नाहीत. त्यानंतर आता पुन्हा गणेश काळेची हत्या झाली, त्याबद्दलचे इनपुट सुद्धा पुणे पोलिसांना मिळाले नाहीत. त्यामुळे पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती सुद्धा आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. दुसरीकडे जसं अगदी पहिल्यापासून म्हटलं जात होतं, जशी चर्चा गुन्हेगारी क्षेत्रामध्ये रंगताना पाहायला मिळत होती की वनराज आंदेकर खून प्रकरणामध्ये जेवढे आरोपी आहेत या सगळ्यांच्या नातेवाईकांना टार्गेट केलं जाईल, हेच कुठेतरी आता प्रत्यक्षात घडताना पाहायला मिळत आहे. सगळ्यात पहिल्यांदा गणेश काळे, सगळ्यात पहिल्यांदा गणेश कोमकर, संजीवनी कोमकर यांचा मुलगा आणि पुतण्या असलेल्या आयुष कोमकरच्या अगदी त्याला गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आली, स्वतःच्या नातवाला मारण्यात आलं. तशा पद्धतीने पहिला बदला या आंदेकर टोळीने घेतला. त्यानंतर आता समीर काळे जो वनराज खून प्रकरणामधला मुख्य आरोपी होता, ज्याच्यावर शस्त्र पुरवल्याचा आरोप होता, या सगळ्या प्रकरणामध्ये त्याचा भाऊ असलेल्या गणेश काळेला टार्गेट करण्यात आलं. आणि त्यानंतर अजूनही या प्रकरणामध्ये अनेक गुन्हेगार आहेत, अनेक आरोपी आहेत जे सध्या तुरुंगात आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांवर सुद्धा अशा पद्धतीने कुठेतरी ट्रॅप लावलेले असू शकतात, तसंही प्लॅनिंग झालेलं असू शकतं. त्यामुळे ऑलरेडी आंदेकर टोळीकडून दोन खून झालेले आहेत, म्हणजे वनराजच्या एका खुनाच्या बदल्यात आता 2 खून झालेत. पुढचे आणखी खून थांबवण्याचं, त्याबद्दलचे इनपुट्स लवकरात लवकर मिळवण्याचं आव्हान आता पुणे पोलिसांसमोर निर्माण झालंय. त्यामुळे पुणे पोलीस हे सगळं आव्हान जे आहे ते कसं पेलवणार आणि पुणे पोलिसांना खरंच हे सगळे इनपुट्स मिळतात का आणि भविष्यात जे काही खून होणार असतील ते रोखण्यात पुणे पोलिसांना यश येत आहे का, हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.